हॅलो फ्रेंड्स, स्पर्धा परीक्षा गणित यामध्ये आजचा आपला विषय आहे पायथागोरसचा सिद्धांत. पायथागोरसच्या सिद्धांतावर आधारित आपल्याला स्पर्धा परीक्षेला वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न विचारलेले असतात, तर त्या काही प्रश्नांचा सराव आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेऊया. पायथागोरसचा सिद्धांत जो आहे तो मुळात काटकोन त्रिकोणाच्या बाबतीत आहे. म्हणजे समजा एखादा काटकोन त्रिकोण आपल्याला दिला असेल तर त्याच्यामध्ये पायथागोरसच्या सिद्धांतानुसार समजा हा त्रिकोण ABC आहे, ज्यामध्ये बी हा काटकोन आहे, म्हणजे त्याच्या समोरची बाजू AC हा कर्ण होणार आहे. अगदी सोप्या भाषेमध्ये पायथागोरसचा सिद्धांत असा आहे की हा जो कर्ण आहे AC त्याचा वर्ग बरोबर AB वर्ग अधिक BC वर्ग. एवढंच आपल्याला लक्षात ठेवायचं की कर्ण वर्ग हा पहिली बाजूचा वर्ग आणि दुसऱ्या बाजूचा वर्ग यांच्या बेरजे इतका असतो. तर हे झालं बेसिक पायथागोरस सिद्धांताच्या बाबतीत. आता ह्याच्यावर आधारित प्रश्न मात्र सरळ सरळ विचारलेले नसतात, म्हणजे इथं या दोन बाजू देऊन कर्ण विचारलेला असेल असं नाही, थोडंसं त्याच्यामध्ये ट्विस्ट असतो. तर त्या प्रकारचे प्रश्न सोडवायला आपल्याला पायथागोरसचा सिद्धांत जो आहे तो थोडंसं त्याचं ॲप्लिकेशन करावं लागतं आणि मग त्या प्रश्नाचं उत्तर मिळवावं लागतं. तर ह्या पद्धतीचे काही प्रश्न आपण आता पाहूया. त्यातला पहिला प्रश्न पाहू. तर हा पहिला प्रश्न, जर 13 x अधिक 24 आणि 85 हे पायथागोरसचं त्रिकूट असेल तर x ची किंमत किती? आता हे पायथागोरसचं त्रिकूट आहे हे आपल्याला दिलेलं आहे आणि याच्यावरून आपल्याला या चलाची म्हणजेच x ची किंमत काढायची आहे. आता पायथागोरसचं त्रिकूट म्हणजे काय? अशा तीन संख्या, ज्या तीन संख्यांच्या मधल्या सर्वात मोठी जी संख्या आहे त्याचा वर्ग हा इतर दोन बाजूंच्या वर्गांच्या बेरजेइतका असतो. तर त्याचा उपयोग आपल्याला इथं करायचा आहे. आता इथं तीन संख्या म्हणजेच 13, x अधिक 24 आणि 85. आता आपल्याला सगळ्यात अगोदर ह्यातली मोठी संख्या कोणती हे माहिती नाही.
यापैकी 13 ही तर मोठी संख्या असू शकत नाही, कारण 13पेक्षा मोठी संख्या 85 आहे. म्हणजे आपल्यासमोर दोनच पर्याय आहेत, एकतर 85 किंवा x अधिक 24 यापैकी कुठली तरी संख्या मोठी असणार आहे. आपण असं गृहीत धरूया की 85 ही संख्या x अधिक 24पेक्षा मोठी आहे. तसं जर असेल तर त्या सर्वात मोठ्या संख्येचा वर्ग म्हणजेच 85चा वर्ग बरोबर उरलेल्या ज्या दोन संख्या आहेत त्यांच्या वर्गांच्या बेरजे इतका म्हणजेच 13चा वर्ग अधिक x अधिक 24 कंसाचा वर्ग. आता इथं x अधिक 24 इथं वर्ग करताना आपण ती संख्या ब्रॅकेटमध्ये घ्यावी लागेल, कारण x अधिक 24 ही संख्या बैजिक राशीच्या स्वरूपात आहे, म्हणून x अधिक 24 कंसाचा वर्ग. आता 85चा वर्ग एकक स्थानी जर 5 असेल तर त्या संख्येचा वर्ग करण्याची सोपी पद्धत आपल्याला माहिती आहे. 5चा वर्ग 25 करायचा, त्याच्यानंतर 8 नंतर येणारी नैसर्गिक संख्या 9 आहे, त्या दोन्हीचा गुणाकार 72, म्हणजे 85चा वर्ग येईल 7225 बरोबर 13चा वर्ग 169 अधिक इथं x अधिक 24 ही संख्या a अधिक b कंसाचा वर्ग या स्वरूपात आहे, त्यामुळे विस्तार सूत्र वापरून आपण त्याचा विस्तार करूया. xचा वर्ग अधिक दोन संख्यांच्या गुणाकाराचे दुप्पट म्हणजे 24 गुणिले x 24x, त्याची दुप्पट 48x अधिक 24चा वर्ग 576.
आता हे समीकरण आपण सोडवूया. डाव्या बाजूला 7225 आहे तसेच लिहू, उजव्या बाजूला 576 आणि 169 यांची बेरीज करूया आणि त्यांची बेरीज 745 येईल अधिक एक्स वर्ग अधिक 48 एक्स आहे तसेच. 7225 आपण उजव्या बाजूला घेऊ म्हणजे शिल्लक 0 राहील आणि उजव्या बाजूला एक्स वर्ग अधिक 48 एक्स पहिल्यांदा लिहू अधिक 745 आहे तसेच आणि अधिक 7225 जर उजव्या बाजूला घेतले तर ते होतील वजा 7225. 0 बरोबर एक्स वर्ग अधिक 48 एक्स आहे तसेच आणि 745 आणि 7225 यांची जर वजाबाकी केली तर 7225चं चिन्ह ऋण आहे, त्यामुळे वजाबाकी पण ऋण येईल. आता ह्या दोन्हीची वजाबाकी करूया म्हणजे 5 वजा 5 0, 12 वजा 4 8, हातचा परत दिला, 12तून 8 गेले 4, हातचा परत 6, वजा 6480. आता हे आपल्याला एक वर्ग समीकरण मिळालं ज्याच्यामध्ये x हे चल आहे. तर ह्या वर्ग समीकरणाचं सोल्युशन आपण काढूया. आता त्यासाठी वजा 6480ची आपल्याला अशी फोड करता येईल 108 गुणिले 60, कारण या दोन्हींचा गुणाकार 6480 मिळेल आणि त्या दोन्हीची वजाबाकी 48 मिळेल. आता प्रश्न राहिला चिन्हांचा. इथं मधल्या पदाचं जे चिन्ह आहे म्हणजे 48x जे चिन्ह आहे धनचिन्ह, ते या दोन्हीपैकी मोठ्या संख्येला द्यायचं म्हणजेच 108ला आणि विरुद्ध चिन्ह 60ला. म्हणजे आता एक संख्या धन आहे एक संख्या ऋण आहे, यांचा गुणाकार येईल वजा 6480 आणि यांची बेरीज येईल अधिक 48, कारण एक संख्या धन आणि एक संख्या ऋण आहे. म्हणजे याचे अवयव असे पडतील 0 बरोबर आपण डिरेक्टली असं लिहू शकतो x अधिक 8 आणि दुसऱ्या कंसात x वजा 60. तर या दोन कंसांचा गुणाकार 0 याचा अर्थ यापैकी एक कुठला तरी कंस 0 असला पाहिजे, म्हणजे x अधिक 108 बरोबर 0 किंवा x वजा 60 बरोबर 0. म्हणजेच x ची किंमत आपल्याला मिळेल x बरोबर अधिक 108 उजव्या बाजूला गेल्यानंतर वजा 108 किंवा x बरोबर अधिक 60. आता इथं दोन आपल्याला किमती मिळाल्यात, x बरोबर वजा 108 ही किंमत तर याची असू शकत नाही, कारण हे 13 x अधिक 24 आणि 85 ह्या एका त्रिकोणाच्या बाजूंच्या लांबी आहेत आणि त्रिकोणाच्या बाजूंच्या लांबी किंवा एखाद्या रेषाखंडाची लांबी कधीही निगेटिव्ह असू शकत नाही. म्हणजे x बरोबर वजा 108 हे तर शक्य नाही. मग आपल्याकडे एकच पर्याय राहिला x बरोबर 60. याचा अर्थ यामध्ये x ची किंमत असेल 60, जे आपल्याला पर्याय क्रमांक 2 मध्ये दिलेले आहे. आता या पायथागोरसच्या सिद्धांतावर आधारित आणखी एक प्रश्न ज्याच्यामध्ये आपल्याला या पायथागोरसच्या सिद्धांताचं उपयोजन करायचं आहे. प्रश्न असा आहे, एका चौरसाच्या कर्णाची लांबी 17 वर्गमुळात 2 सेमी आहे तर त्याची परिमिती किती? म्हणजे इथं आपण चौरस ही जी आकृती आहे, चौकोनाचा जो प्रकार आहे ज्याच्यामध्ये सर्व बाजू समान असतात आणि ज्याचे सर्व कोनसुद्धा समान असतात, ज्याचा प्रत्येक कोन काटकोन असतो. जर यामध्ये आपण कर्ण काढला तर आपल्याला एक काटकोन त्रिकोण मिळेल आणि त्या काटकोन त्रिकोणामध्ये पायथागोरसचा सिद्धांत जर आपण वापरला तर उरलेल्या दोन बाजू आणि कर्ण यांच्यामधलं रिलेशन वापरून आपण त्याची बाजू किंवा परिमिती काढू शकतो. ही तर झाली एक पद्धत ज्याचा उपयोग करून आपण त्या पायथागोरसच्या प्रमेयाचं ॲप्लिकेशन करून या प्रश्नाचं उत्तर मिळवू शकतो. पण याच्याही पेक्षा एक सोपी पद्धत आहे ज्याच्यामध्ये आपल्याला फक्त एक सूत्र लक्षात ठेवायचं आहे आणि त्या सूत्राचा उपयोग करून आपण या प्रश्नाचं उत्तर मिळवू शकतो. आता ते सूत्र काय आहे आणि सोप्या पद्धतीने त्या प्रश्नाचं उत्तर कसं मिळवायचं ते आपण पाहू. आता ते सोपं सूत्र असं आहे, चौरसाचा कर्ण आणि चौरसाची बाजू यांच्यामधलं ते रिलेशन दाखवते. म्हणजे चौरसाचा कर्ण बरोबर वर्गमुळात 2 गुणिले बाजू. तर हे ते सोपं सूत्र आहे ज्याचा उपयोग करून आपण चौरसाचा कर्ण किंवा बाजू दोन्हीपैकी काही काढू शकतो. म्हणजे एकतर या प्रश्नामध्ये आपल्याला चौरसाचा कर्ण दिला आहे त्याच्यावरून बाजू काढू शकतो, किंवा जर बाजू दिली असेल तर त्याच्यावरून कर्णही काढू शकतो. आता या प्रश्नामध्ये कर्ण दिला आहे 17 वर्गमुळात 2 बरोबर वर्गमुळात 2 गुणिले बाजू. हे सूत्र, हे समीकरण आपण सोडवूया ज्याच्यामध्ये आपल्याला परिमिती काढायची आहे. पण ह्या परिमिती काढायच्या अगोदर आपल्याला त्या चौरसाची बाजू माहिती असणं गरजेचं आहे. चौरसाची बाजू आपल्याकडे असेल तर त्या परिमितीचं सूत्र वापरून आपण परिमिती काढू शकतो. आता हे समीकरण सोडूया, वर्गमुळात 2ला वर्गमुळात 2 निघून जाईल, म्हणजे चौरसाची बाजू आपल्याला 17 सेमी मिळेल. आता ही आपल्याला चौरसाची बाजू मिळाली, त्याच्यावरून चौरसाची परिमिती आपण काढू शकतो. त्याच्यासाठी परिमितीचे सूत्र आपण लिहू. चौरसाच्या सर्व बाजू समान असल्यामुळं परिमितीचे सूत्र असेल 4 गुणिले बाजू. बाजू आत्ताच आपण काढलेली आहे 17 सेमी, ती इथं ठेवूया, म्हणजेच 4 गुणिले 17 होईल. 17 गुणिले 4 उत्तर मिळेल 68 सेमी. तर ही असेल त्या चौरसाची परिमिती. तर अशा पद्धतीनं आपण या परिमितीचा हा आणखी एक प्रश्न ज्याच्यामध्ये आपल्याला पायथागोरसच्या प्रमेयाचा उपयोग करून त्याचं ॲप्लिकेशन करून प्रश्नाचं उत्तर मिळवू शकतो. हा प्रश्न समभुज त्रिकोणाच्या बाबतीत आहे, काटकोन त्रिकोणाच्या बाबतीत नाही. तरीसुद्धा पायथागोरसचं प्रमेय वापरून आपण या समभुज त्रिकोणाची बाजू आणि उंची याच्यामधलं रिलेशन आपण काढू शकतो. आता ते रिलेशन काढण्यासाठी ते रिलेशन कोणत्या पद्धतीनं आहे ते माहीत करून घेण्याची आपल्याला गरज नाही. आपल्याला फक्त एक सूत्र ते लक्षात ठेवायचं आहे. त्या सूत्राचा उपयोग करून आपण या समभुज त्रिकोणाची उंची आणि बाजू यांच्यामधलं रिलेशन माहिती करून त्या प्रश्नाचं उत्तर मिळवू शकतो. आता या प्रश्नामध्ये आपल्याला समभुज त्रिकोणाची बाजू दिलेली आहे आणि त्याच्यावरून उंची विचारलेली आहे. मग आपण समभुज त्रिकोणाची उंची आणि बाजू यांच्यामधलं रिलेशन किंवा यांच्यामधलं रिलेशन दाखवणारं सूत्र लक्षात ठेवूया. ती समभुज त्रिकोणाची उंची बरोबर वर्गमुळात 3/2 गुणिले समभुज त्रिकोणाची बाजू. या सूत्राचा उपयोग आपल्याला करायचा आहे. मग आता इथं या समभुज त्रिकोणाची बाजू दिलेली आहे म्हणजेच वर्गमुळात 3/2 गुणिले बाजू 13 दिली, ती इथं ठेवूया.
तर छेदामध्ये 2 आहे, 2 न 13ला जर आपण भाग घालवला तर बेसक 12, एक शिल्लक राहील, एकला भाग जात नाही म्हणून डेसिमल घ्यायचा, संख्या 10 होईल आणि बेपंचे 10 म्हणजे 6.5 आणि वर्गमुळात 3 यांचा जर गुणाकार केला तर अंशात आपल्याला उत्तर मिळेल 6.5 वर्गमुळात 3 सेमी. तर ही असेल त्या समभुज त्रिकोणाची उंची. तर अशा पद्धतीनं आपण फक्त हे एक सूत्र लक्षात ठेवून या समभुज त्रिकोणाची उंची काढू शकतो. या प्रश्नामध्ये आपल्याला उंची विचारली होती, ती आपण उंची काढली बाजूवरून, किंवा दुसऱ्या एखाद्या प्रश्नामध्ये आपल्याला बाजू विचारली असेल आणि उंची दिली असेल तरीसुद्धा याच सूत्राचा उपयोग करून आपण त्या प्रश्नाचं उत्तर मिळवू शकतो. म्हणजे स्पर्धा परीक्षेमध्ये याच पद्धतीनं प्रश्न असेल असं नाही, कदाचित आपल्याला बाजू विचारली जाईल आणि त्याच्यासाठी उंची दिली जाईल, तरीसुद्धा या सूत्राचा उपयोग करून आपण ते सोडवू शकतो. आता त्यासाठी या काटकोन त्रिकोण PQR मध्ये कर्णाचा वर्ग म्हणजेच PRचा वर्ग हा उरलेल्या दोन बाजूंच्या वर्गांच्या बेरजेत काय, त्यामुळे PR वर्ग बरोबर उरलेल्या दोन बाजू म्हणजेच PQ आणि QR त्यांच्या वर्गांची बेरीज म्हणजेच PQचा वर्ग अधिक QRचा वर्ग. आता या समीकरणात फक्त आपल्याला किमती ठेवायच्या आहेत. PRचा वर्ग म्हणजेच x अधिक 5 कंसाचा वर्ग बरोबर PQची किंमत 40 दिलेली आहे तर 40चा वर्ग अधिक QRची किंमत 9 आहे म्हणजेच 9चा वर्ग. आता इथं 40चा वर्ग 1600 येईल आणि 9चा वर्ग 81, या दोन्हीची बेरीज करूया आणि डाव्या बाजूला x अधिक 5 कंसाचा वर्ग आहे तसंच, मग 1600 अधिक 81 यांची बेरीज येईल 1681 आणि डाव्या बाजूला x अधिक 5 कंसाचा वर्ग. तर हे x अधिक 5 कंसाचा वर्ग डाव्या बाजूला आहे ते तसंच ठेवू. हे वर्ग समीकरणच्या स्वरूपात लिहून आपण ते सोडवू पण शकतो, किंवा सोपी एक मेथड याच्यासाठी अशी आहे की हे समीकरण आहे तसेच लिहू आणि दोन्ही बाजूचं वर्गमूळ घेऊया, कारण दोन्ही बाजूला वर्गसंख्या आपल्याला दिसत आहेत. जर डाव्या बाजूला x अधिक 5 कंसाचा वर्ग याचं वर्गमूळ घेतलं तर x अधिक 5 मिळेल आणि उजव्या बाजूला 1681 त्याचं वर्गमूळ 41 मिळेल. मग आता हे समीकरण सोडवूया, कारण आपल्याला एक्सची किंमत पाहिजे, त्यामुळे अधिक 5 जर पलीकडे घेतले तर वजा 5 होतील, म्हणजेच एक्सची किंमत येईल 41 वजा 5 36. तर ही झाली एक्सची किंमत.